गेल्या काही वर्षांपासून निवडणूक आयोगाला सातत्यानं आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जात असल्याचं आपण पाहतोय. लोकशाहीतील सर्वात महत्त्वाची संविधानिक संस्था असल्यामुळं निवडणूक आयोगाची प्रत्येक वेळी परीक्षा घेतली जाते. महिनाभरापूर्वीच सुप्रीम कोर्टानं 100% VVPAT पडताळणी करण्यात यावी या प्रकरणात निकाल देताना आयोगावर विश्वास ठेवला पाहिजे असं विधान केलं होतं. पण कोर्टाच्या या निर्णयावर देखील पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आली आहे. त्यानंतर आता निवडणूक आयोगानं 19 एप्रिल आणि 26 एप्रिल रोजी पार पडलेल्या पहिल्या दोन टप्प्यातील मतदानाची अंतिम आकडेवारी जाहीर करण्यासाठी 11 आणि 4 दिवसाचा वेळ घेतला होता. त्यानंतर 30 एप्रिलला अंतिम आकडेवारी जाहीर झाली. आकडेवारी जाहीर करताना आयोगानं एखाद्या मतदारसंघात किती मतदान झालंय हे जाहीर न करता फक्त टक्केवारी जाहीर केली होती. यावरून अनेकांनी आयोगाच्या भूमिकेवर शंका व्यक्त केली होती, कारण टक्केवारीवरून कोणताही अंदाज बांधता येत नाही असं अनेकांचं म्हणणं होतं. यानंतर असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म नावाच्या सामाजिक संस्थेनं याबद्दल सुप्रीम कोर्टात रिट पिटिशन दाखल केली होती. पण त्यांची याचिका नक्की काय होती, सुप्रीम कोर्टानं याबाबत काय आदेश दिलेत आणि मतांच्या टक्केवारीचा नक्की घोळ काय, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सर्वात आधी असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म अर्थात ADRची याचिका काय होती ते पाहूयात. ADRच्या याचिकेमध्ये आक्षेप होता की 19 एप्रिल आणि 26 एप्रिल या दोन टप्प्यात पार पडलेल्या मतदानाची अंतिम आकडेवारी जाहीर करायला 11 आणि 4 दिवसाचा वेळ घेण्यात आलेला आहे. या आकडेवारीत 5 ते 6 टक्क्यांनी वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं मतदान झाल्याच्या 48 तासाच्या आत आयोगाला मतदानाची अंतिम आकडेवारी जाहीर करायला सांगण्यात यावी अशी याचिका ADRनं केली होती. ADRनं सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून निवडणूक आयोगाकडे प्रमुख 3 मागण्या केल्या होत्या. त्यांची पहिली मागणी होती, लोकसभा निवडणुकीतील प्रत्येक टप्प्याचं मतदान संपल्यानंतर सर्व मतदान केंद्रांच्या फॉर्म 17Cच्या भाग 1च्या स्कॅन केलेल्या कॉपी आयोगाच्या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात याव्यात. यानंतर त्यांची दुसरी मागणी होती, लोकसभा निवडणुकीच्या प्रत्येक टप्प्यानंतर फॉर्म 17C भाग 1 मध्ये नोंद करण्यात आलेली मतदान केंद्र निहाय मतं टेबल फॉर्मॅटमध्ये देण्यात यावीत आणि प्रत्येक मतदारसंघात किती मतदार आहेत याची माहिती देखील अपलोड करण्यात यावी. तिसरी आणि शेवटची मागणी होती, निकालानंतर फॉर्म 17C भाग 2च्या स्कॅन केलेल्या कॉपी आयोगाच्या वेबसाईटवर अपलोड कराव्यात, ज्यामुळे प्रत्येक बूथवर प्रत्येक उमेदवाराला किती मतदान झालंय याची माहिती सर्वांना समजू शकेल. 17 मे रोजी सरन्यायाधीश DY Chandrachud, न्यायमूर्ती JB Pardiwala आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठापुढे या याचिकेवर सुनावणी झाली. त्यानंतर न्यायालयानं निवडणूक आयोगाचे वकील मनिंदर सिंग यांना विचारणा केली की माहिती अपलोड करायला काय समस्या आहे. त्यावर सिंग यांनी असं म्हटलंय की मतदानाच्या दिवशी आयोगाकडे बरीच माहिती येते, ती गोळा करून अपलोड करण्यासाठी वेळ लागतो. याशिवाय मनिंदर सिंग यांनी 26 मार्चच्या सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा हवाला देत निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी ADRचे वकील प्रशांत भूषण यांच्या सगळ्या शंकांचं निराकरण केलेलं आहे. ही याचिका म्हणजे निवडणूक प्रक्रियेत अडथळा आणण्यासाठीचाच प्रयत्न आहे. मतदानाचे आतापर्यंतचे सगळे टप्पे व्यवस्थितपणे पार पडलेत असं सिंग यांनी म्हटलंय. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर सुप्रीम कोर्टानं आठवडाभरात म्हणजे 24 मे पर्यंत फॉर्म 17C सार्वजनिक करायला काय अडचण आहे हे स्पष्ट करावं असं म्हटलं होतं. त्यानुसार 24 मे रोजी न्यायमूर्ती दीपंकर दत्ता आणि न्यायमूर्ती सतीशचंद्र शर्मा यांच्या खंडपीठापुढे सुनावणी पार पडली. या प्रकरणात निवडणूक आयोगानं प्रतिज्ञापत्र दाखल करून आपली बाजू मांडली. एडीआरनं मागणी केल्याप्रमाणे फॉर्म 17C वेबसाईटवर अपलोड केला जाऊ शकत नाही. कंडक्ट ऑफ इलेक्शन रूल्सनुसार फॉर्म 17C फक्त उमेदवारांच्या पोलिंग एजंटला दिला जाऊ शकतो, तो मतदारांसाठी जाहीर केला जाऊ शकत नाही असं आयोगानं म्हटलंय. याशिवाय फॉर्म 17C morph करून किंवा एडिट करून ते चुकीची माहिती पसरवण्यासाठी वापरला जाऊ शकतो. यामुळे मतदान प्रक्रियेबद्दल अविश्वास तयार होऊ शकतो अशी भीती आयोगानं व्यक्त केली आहे. तर या उलट अभिषेक मनु सिंघवी यांनी आयोगाला माहिती अपलोड करायला काहीही अडचण नसल्याचं म्हटलंय. त्यांच्यानुसार देशात 10,37,000 मतदान केंद्र आहेत, म्हणजे एका मतदारसंघात सरासरी 1910 मतदान केंद्र आहेत, म्हणजे 1910 17C form आहेत. एवढी माहिती अपलोड करण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही असं सिंघवी यांचं म्हणणं आहे. पण कोर्टानं या प्रकरणात हस्तक्षेप करायला नकार दिलेला आहे. आता एडीआरनं जो दावा केला आहे की मतदानाच्या टक्केवारीत 5 ते 6 टक्क्यांची वाढ झाली आहे, तो दावा किती खरा आहे तेही पाहूयात. 30 एप्रिलला जाहीर करण्यात आलेल्या आकडेवारीत निवडणूक आयोगानं पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात 66.14% आणि 66.71% मतदान झाल्याचं सांगितलंय. पहिल्या टप्प्याचा विचार केला तर मतदानाच्या दिवशी संध्याकाळी 7 पर्यंत देशभरात अंदाजे 60% मतदान झाल्याचं निवडणूक आयोगानं सांगितलं होतं. मात्र दुसऱ्या दिवशी या आकड्यांमध्ये सुधारणा करून देशभरात अंदाजे 65% मतदान झाल्याची माहिती निवडणूक आयोगानं दिली होती. तर दुसऱ्या टप्प्यातील मतदानाचा विचार केला तर 26 एप्रिलला मतदानाच्या दिवशी संध्याकाळी 7 पर्यंत मिळालेल्या माहितीनुसार देशभरात अंदाजे 60.96% मतदान झालं होतं. दुसऱ्या दिवशी निवडणूक आयोगानं या आकड्यांमध्ये सुधारणा करून देशभरात अंदाजे 64.35% मतदान झाल्याचं सांगितलं होतं. आता हे झालं मतदानाच्या दिवशी किंवा मतदानाच्या दुसऱ्या दिवशी किती टक्के मतदान झालं याबद्दल. आता पाहूयात निवडणूक आयोगानं 30 एप्रिल रोजी जी अंतिम आकडेवारी प्रसिद्ध केली आहे त्यामध्ये मतांच्या टक्केवारीत नक्की किती बदल झालेत. 30 एप्रिलच्या आकडेवारीनुसार देशात पहिल्या टप्प्यात 66.14% मतदान झाले, तर दुसऱ्या टप्प्यात 66.71% मतदान झाले. आता याची तुलना निवडणुकीच्या दिवशी जाहीर करण्यात आलेल्या मतदानाशी केली तर पहिल्या टप्प्यातील मतदानात 1.14% वाढ झाली आहे, तर दुसऱ्या टप्प्यातील मतदानात 2.36% वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे एडीआरनं जो दावा केलाय की मतांच्या टक्केवारीत 5 ते 6% वाढ झाली आहे यामध्ये कोणतंही तथ्य दिसत नाही. पण उशिरा आकडेवारी जाहीर केल्यामुळं लोकांच्या मनात मात्र शंका घ्यायला वेळ मिळालेला आहे. याशिवाय निवडणूक आयोगानं 30 एप्रिलपर्यंत फक्त मतांची टक्केवारी जाहीर केली होती. एखाद्या मतदारसंघात किती मतदान झालंय याबद्दल माहिती दिली नव्हती, त्यामुळे टक्केवारीवरून कोणताही अंदाज बांधला जाऊ शकत नव्हता. पण निवडणूक आयोगानं तिसऱ्या टप्प्यानंतर टक्केवारीसह एखाद्या मतदारसंघात किती मतदान झाले याची देखील आकडेवारी जाहीर करायला सुरुवात केली आहे. याशिवाय विधानसभा मतदारसंघ निहाय किती मतदान झाले हे देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळं आयोग देखील आता स्वतःहून लवकरात लवकर माहिती जाहीर करताना दिसतोय.
या सगळ्यांशिवाय एखाद्या मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर तिथं किती मतदान झालंय हे प्रत्येक उमेदवाराच्या पोलिंग एजंटला माहिती दिली जाते. त्यामुळे एकदा का EVM machine seal केल्यानंतर त्यामध्ये एकही मतदान टाकता येऊ शकत नाही. तरी देखील वारंवार मतदान प्रक्रियेवर शंका व्यक्त करून लोकांचा निवडणूक आयोग आणि मतदान प्रक्रियेवरचा विश्वास कमी करण्याचं काम केलं जात असल्याचं दिसून येत आहे. CSDS लोकनीतीच्या एका सर्व्हेमध्ये निवडणूक आयोगावरील विश्वास गेल्या 5 वर्षात दुपटीनं कमी झाल्याचं आढळून आलंय आणि यासाठी निवडणूक आयोगाची व्यवस्था आणि त्यांच्यावर शंका घेऊन विरोधात दाखल करण्यात येणारे खटले कारणीभूत असल्याचं दिसून येत आहे. या विषयाबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.